नमस्कार, मी दुर्वा कांबळी. माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. खेडमध्ये दोन राजकीय पक्षातील वादानंतर ठिकठिकाणी नाकाबंदी. ठाकरेंच्या दौऱ्यानंतर निर्माण झालेल्या वादामुळे जादा पोलिसांची फौज हजर. रत्नागिरीत शासनाच्या विविध योजनांचा सार्वजनिक गर्दीच्या ठिकाणी कलापथकांद्वारे जागर. जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीने आयोजन. संगमेश्वरमध्ये विहिरीत पडला बिबट्या. वनविभागाने काढले बिबट्याला सुरक्षितरित्या बाहेर. नैसर्गिक अधिवासात बिबट्याला केले मुक्त. आणि खेडमधील तुळशी गावात दुर्मिळ असे शनी मंदिर. शनिदेवाच्या बाबतीतली लोकांच्या मनातली भीती दूर व्हावी यासाठी पंचक्रोशीत एकमेव शनी मंदिर. पाहूया सविस्तर वृत्त. माजी मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्या कोकण दौऱ्याच्या अखेरच्या टप्प्यात रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड रेल्वे स्थानकात शिवसेना ठाकरे गटाच्या समर्थकांनी दिलेल्या घोषणेनंतर ठाकरे आणि शिवसेना शिंदे गट यांमध्ये वादाची ठिणगी पडली. या प्रकरणी ठाकरे गटाचे युवासेना जिल्हाधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक देखील करण्यात आली होती. यानंतर दोन्हीही राजकीय पक्षांमध्ये वाद चालू असून मोर्चाचे देखील आयोजन होत आहे. या संदर्भात कुठेही कायदा व सुव्यवस्था बिघडू नये यासाठी रत्नागिरी जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या आदेशानुसार खेड शहरातील महत्त्वाच्या व संवेदनशील ठिकाणी पोलिसांची नाकाबंदी सुरू असल्याचे चित्र पाहायला मिळते. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीने जिल्ह्यात विविध ठिकाणी 7 कलापथक संस्थांच्या माध्यमातून शासनाच्या विविध विभागांच्या योजनांची माहिती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचे कार्यक्रम सुरू आहेत. याला चांगला प्रतिसाद देखील मिळत आहे. कृषी विभाग, जिल्हा उद्योग केंद्र, आरोग्य विभाग, महिला बालकल्याण विभाग, जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता विभाग आदी विभागांच्या योजनांची माहिती सर्वसामान्य जनतेपर्यंत कलापथकांद्वारे देण्याचे कार्यक्रम जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील गर्दीच्या ठिकाणी सुरू आहेत. त्याचबरोबर आकाशवाणी तसेच दापोली, चिपळूण आणि रत्नागिरी ST बस स्थानकावरून देखील शासनाच्या विविध विभागांच्या योजनांची प्रसिद्धी सुरू आहे.
सांगतो योजना या सरकारी, आज येऊन तुमच्या दारी सांगतो योजना या सरकारी, अहो लोक कल्याणकारी बघा या योजना असती भारी, लोक कल्याणकारी बघा या योजना असती भारी,
लोक कल्याणकारी बघा या योजना असती भारी, लोक कल्याणकारी बघा या योजना असती भारी.
आज येऊन तुमच्या दारी सांगतो योजना या सरकारी, आज येऊन तुमच्या दारी सांगतो योजना या सरकारी, अहो लोक कल्याणकारी बघा या योजना असती भारी, लोक कल्याणकारी बघा या योजना असती भारी,
लोक कल्याणकारी बघा या योजना असती भारी, लोक कल्याणकारी बघा या योजना असती भारी.
रत्नागिरी जिल्ह्याच्या संगमेश्वर तालुक्यात पिण्याच्या पाण्यासाठी वापरात असणाऱ्या विलास बेर्डे यांच्या घरासमोरील विहिरीमध्ये बिबट्या पडला. बिबट्या पडला असल्याची माहिती बेर्डे यांनी वनपाल संगमेश्वर यांना दिल्यानंतर वनक्षेत्रपाल रत्नागिरी यांना भ्रमणध्वनीवरून वनपाल यांनी माहिती दिली. त्यानंतर वनविभागाच्या रेस्क्यू टीम जागेवर जाऊन पाहणी केली असता भक्ष्याचा पाठलाग करत असताना बिबट्या विहिरीत पडला असल्याची प्राथमिक माहिती समोर आली. सदर बिबट्या हा साधारण 4 वर्षाचा असून तो नरजातीचा असल्याची माहिती वनविभागाकडून देण्यात आली. सदर बिबट्याला विहिरीतून सुरक्षितरित्या बाहेर काढून पशुसंवर्धन अधिकारी संगमेश्वर यांच्याकडून वैद्यकीय तपासणी करून घेतली असता तो सुरक्षित असल्याचे सांगण्यात आले. त्यानंतर माननीय विभागीय वनाधिकारी रत्नागिरी चिपळूण दीपक खाडे व सहाय्यक वनसंरक्षक चिपळूण वैभव बोराटे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच मानद वन्यजीव रक्षक रत्नागिरी निलेश बापट यांच्या मार्गदर्शनाखाली बिबट्यास नैसर्गिक अधिवासात सोडून दिले. सदर कामगिरी वनविभागाने यशस्वीरित्या पार पडली. अशा प्रकारच्या घटना घडल्यास किंवा वन्य प्राणी अडचणीत सापडल्यास वनविभागाचा टोल फ्री क्रमांक 1926 किंवा 9421741335 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन वनविभागाच्या वतीने प्रकाश सुतार वनक्षेत्रपाल रत्नागिरी यांनी केले आहे. रायगड लोकसभा मतदारसंघातील पेण तालुक्यातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा मेळावा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मैदानावर आयोजित करण्यात आला होता. यंदाची लोकसभा भाजपच लढवणार असा दावा रायगड भारतीय जनता पार्टीकडून श्रीवर्धन मतदारसंघात सुरू असलेल्या कार्यकर्ता मेळाव्यात सांगण्यात आलाय. त्यामुळे भारतीय जनता पार्टीमध्ये सहभागी असलेले रायगड लोकसभेचे खासदार यांना भाजप सहभागी करून घेत नसल्याने पुन्हा राष्ट्रवादी अजित गट विरुद्ध भाजप अशी रंगत होणार हे निश्चित असल्याचं बोललं जातंय. भाजपकडून उमेदवारी जाहीर झालेले भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील हे सुद्धा या मतावर ठाम असून हा कलगीतुरा पेटण्याची शक्यता दिसून येत आहे. यावेळी भाजपकडून धैर्यशील पाटील यांच्या नावाची घोषणा देण्यात आली.
यावेळी कार्यकर्त्यांकडून रायगड लोकसभेचे उमेदवार भाजपचे दक्षिण जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार धैर्यशील पाटील असणार असल्याचे कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत जाहीर केले.
ती आत्ताच्या सद्यस्थितीच्या असलेल्या बळावरती की जो रायगडमध्ये या ठिकाणी वातावरण दिसतंय आणि साहजिकच आहे, आमच्याकडे भारतीय जनता पक्षाकडे असलेलं जे ज्याला काय म्हणतात त्याला म्हणजे हुकमी एक्का ज्याला म्हणतात की जे देशाचे पंतप्रधान आहेत की ज्यांची नाळ थेट भारतीय जनता पक्षाशी आणि त्यांच्या कार्यकर्त्याशी जोडलेली आहे, या सर्व ह्याच्यावरती हे नरेंद्रजींच्या बळावर, अमितजींच्या बळावर, देवेंद्रजींच्या बळावर आणि कोकणामध्ये रवींद्रजींच्या बळावर ही सगळी वाटचाल या ठिकाणी भारतीय जनता पक्ष इथे करू पाहतोय.
रायगड जिल्ह्याच्या माणगाव तालुक्यात खासदार सुनील तटकरे यांना धक्का बसत असल्याचं पाहायला मिळतंय. आमदार भरत गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माणगाव नगरपंचायतचे माजी उपनगराध्यक्ष व विद्यमान नगरसेविका रिया उभारे यांचे पती रत्नाकर उभारे व प्रभाग क्रमांक 1च्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेविका लक्ष्मी जाधव यांचा पुत्र गणेश जाधव व त्यांच्या कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात महाड पोलादपूर माणगावचे आमदार भरत गोगावले यांच्या उपस्थितीत जाहीर पक्षप्रवेश केलाय. यावेळी माणगाव तालुक्यातील शिवसेना मध्यवर्तीय जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन आमदार भरत गोगावले यांच्या हस्ते करण्यात आले. माणगाव शहरासह माणगाव तालुक्यात राष्ट्रवादी अजित पवार गटाला मिळणारे झटके ही माणगाव तालुक्यात आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था व लोकसभा विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेना शिंदे गटाच्या विजयाची नांदी असल्याचे बोलले जात आहे. स्वागत. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यात तुळशी गावातील सुतारवाडी येथे दुर्मिळ अशा पंचक्रोशीतील शनी मंदिराची स्थापना करण्यात आली आहे. पप्पू सद्गुरू श्री भक्तराज महाराजांचे शिष्य पप्पू सद्गुरू श्री मदन महाराज यांच्या हस्ते या मंदिराची स्थापना झाली आहे. पंचधातूची मूर्ती असणारे हे मंदिर शनी कोपतो, शनिदेवाच्या बाबतीतली लोकांच्या मनातली भीती दूर व्हावी या हेतूने स्थापन करण्यात आलेले आहे, अशी माहिती मंदिर व्यवस्थापनाकडून देण्यात आली आहे.
आपल्या खेड तालुक्यातील तुळशी गावात सुतारवाडी येथे हे स्थापन झालेलं शनीचं मंदिर. सांगण्याला अत्यंत आनंद होतो की परमपूज्य सद्गुरू भक्तराज महाराजांचे परमशिष्य सद्गुरू मदन महाराज यांच्या हस्ते, यांच्या श्वासातून, यांच्या तपश्चर्येतून या मंदिराची स्थापना झालेली आहे. आणि हे अत्यंत दुर्मिळ असं मंदिर, इथे शनीचं मंदिर जवळपास पंचक्रोशीत नाही, पंचधातूची मूर्ती असून ही प्राणप्रतिष्ठित स्वतः महाराजांच्या हस्ते झालेली आहे.
आणि या मूर्तीची स्थापना 19 मे 2023 रोजी या मंदिरामध्ये झाली. तरी सांगण्याचा उद्देश असा, सर्व लोकांच्यासाठी हे खुलं असून इथे ईश्वराचं नाम व्हावं, शनी महाराजांबद्दलची भीती माणसांच्या मनातमधून जावी, शनी कोपतात असं जी भीती आहे ती मदन महाराजांच्या म्हणण्यानुसार शनी यासारखा दाता नाही पण टाळल्याशिवाय देता नाही. शनी तुम्हाला अध्यात्मामध्ये खूप पुढे नेतो, आध्यात्मिक प्रगती करतो, तुमची कर्म सगळी भोगून संपवतो, असे हे शनी महाराज आहेत. यांच्याबद्दलची जी भीती दाखवली जाते ती कमी करण्यासाठी महाराजांनी त्यांना प्रेमानं कसं आपलंसं करावं ही शिकवणूक भक्तगणांना दिली. तर इथल्या आजूबाजूच्या पंचक्रोशीतल्या लोकांनी इथे दर्शनाचा जरूर लाभ घ्यावा. तुळशी इथे हे मंदिर आहे. मोरे आमचे श्रीराम मोरे आहेत, त्यांचे चिरंजीव आहेत, त्यांच्या या स्थानावरती गुरुस्थानावरती या मंदिराची स्थापना आमचे गुरुबंधू आहेत ते बाबांनी 19 मे 2023 रोजी केली. माझी सर्व भक्तगणांना विनंती आहे की त्यांनी अखंड शनी महाराजांच्या सेवेत राहावं, नामस्मरणात राहावं आणि परस्परातला ईश्वर ओळखावा आणि आपल्या हिंदू संस्कृतीनुसार परंपरेनुसार भयाचा देव काढून भक्तीचा देव आपल्या हृदयामध्ये बसवावा. भीतीचा देव नसून तो भक्तीचा आहे. धन्यवाद.
वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.